नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या फुलाविषयी माहिती घेणार आहोत, ते म्हणजेच ब्रह्मकमळ. तर ब्रह्मकमळ हे केव्हा उगवते, याला धार्मिक महत्त्व काय किंवा याला वास्तुशास्त्राशी काही संबंध आहे का, या फुलाची पूजा कशा पद्धतीने केली जाते, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. ब्रह्मकमळ किंवा मग याला ब्रह्मकमलम असं सुद्धा म्हटलं जातं आणि ते ब्रह्माजींच्या हातामध्ये असलेलं किंवा त्यांच्या नावावरती असलेलं हे फूल आहे. यामुळेच याला सगळ्या फुलांमध्ये अतिशय महत्त्वाचं फूल म्हटलं जातं. या फुलांमधील ही एक अतिशय महत्त्वाची प्रजाती आहे. ही अतिशय दुर्मिळ वनस्पती आहे जी प्रामुख्याने हिमालयात किंवा मग हिमालयीन प्रदेशामध्ये आढळते. ब्रह्मकमळ वनस्पतीचे भारतामध्ये मोठे आध्यात्मिक महत्त्व आहे आणि त्याच पद्धतीने वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा ही वनस्पती आपल्या घरामध्ये बागेमध्ये ठेवण्यासाठी विशिष्ट नियम लागू केले जातात. ब्रह्मकमळ ही वनस्पती, त्याचे फायदे किंवा मग त्याचं महत्त्व काय, तर याची आपण आता संपूर्ण माहिती घेणार आहोत. ब्रह्मकमळ हे फुले पावसाळ्याच्या मध्यभागी सुमारे 3700 ते 4600 मीटर उंचीवरती उमलतात. म्हणजेच हिमालयीन डोंगराळ भागामध्ये हे फुले पावसाळ्याच्या दरम्यान उमलली जातात. फुलांचे डोके हे जांभळ्या रंगाचे असतात आणि ते पिवळसर हिरव्या रंगाची कागदी ब्रॅकेटच्या थरामध्ये लपवलेले असतात. थंड वातावरणापासून या वनस्पतीचं रक्षण करण्यासाठी अशा पद्धतीने या फुलांची रचना आहे. ब्रह्मकमळाच्या फुलाला ब्रह्मकमलम असं सुद्धा संबोधलं जातं आणि त्याचा आकार हा आनंददायी सुगंधाने ताऱ्यासारखा आहे. हे एक हर्माफ्रोडाइट आहे, एक फूल ज्यामध्ये नर आणि मादी पुनरुत्पादन अवयव असतात. कीटकाद्वारे परागकण केले जाते. ऑर्किड कॅक्टस या नावाने सुद्धा ही वनस्पती ओळखली जाते आणि प्रामुख्याने रात्रीच्याच वेळी ही फुले उमलली जातात. जशी जशी रात्र होत जाईल तसे ही कळी उमलायला सुरुवात होते आणि पूर्ण रात्रभर हे फूल उमललेलंच असतं. जसे जसा दिवस उजाडत जातो, सूर्याच्या किरण यावरती पडायला लागतात, तेव्हा हे जे फूल आहे ते परत मावळायला लागतं. ब्रह्मकमळाची जी एक कळी उमलायला त्याला कमीत कमी 1 ते 2 आठवडे लागतात, कारण ही कळी हळूहळू मोठी होते आणि एका रात्रीमध्ये हे फूल उमलतं.
शक्यतो हे रात्री 12 पर्यंत फूल पूर्णपणे उमललं जातं. हिंदू संस्कृतीनुसार ब्रह्मकमळ ही वनस्पती अतिशय पवित्र मानली जाते. विशेषतः केदारनाथ, बद्रीनाथ, तुंगनाथाच्या पवित्र मंदिरामध्ये भगवान शिवाच्या पूजेसाठी या फुलाचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातो. ब्रह्मकमलम हे नाव भगवान ब्रह्मांच्या नावावरून ठेवण्यात आलेलं आहे आणि तेच फूल या देवतेने हातात सुद्धा धरलेलं आहे. काही लोकांचा असा विश्वास आहे की हे फूल भगवान शंकराला अर्पण केल्यावर त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर काहींचं असं म्हणणं आहे की ज्यांच्या घरामध्ये हे फूल उमललं जातं तर त्यांच्या पूर्ण इच्छा पूर्ण होतात. म्हणजे त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत, ज्या दिवशी हे फूल उमललं जातं त्या दिवशी त्या वनस्पतीची, त्या फुलाची यथोपचारे पूजा केली जाते. काही ठिकाणी तर याची आरती सुद्धा केली जाते आणि त्याच रात्री हे फूल तोडून महादेवाच्या पिंडीवरती वाहण्याची प्रथा आहे. तर काही ठिकाणी असं म्हटलं जातं की सूर्य अस्तानंतर कुठल्याही वृक्षाची किंवा कुठल्याही फुलाची कळी तोडू नये किंवा फूल तोडू नये, म्हणून सूर्योदय झाल्यानंतर ते फूल तोडलं जातं आणि भगवान महादेवाला अर्पण केलं जातं. ही वनस्पती जी आहे ती पर्यावरण शुद्ध करून ते हिरवे ठेवण्यास मदत करते. वास्तुशास्त्रानुसार ब्रह्मकमळ ही वनस्पती आनंद, नशीब आणि समृद्धी आकर्षित करते आणि व्यक्तीच्या जीवनात मानसिक संतुलन राखते असं सुद्धा म्हटलं जातं. शिवाय या फुलामध्ये मालकाचे वाईट शक्तीपासून संरक्षण करण्याची शक्ती सुद्धा आहे असं वास्तुशास्त्रज्ञाचं मत आहे. वास्तू नियमानुसार ब्रह्मकमळाची खरेदी, विक्री किंवा भेट म्हणून वापर करू नये असं सुद्धा म्हटलं जातं. ब्रह्मकमळ ही वनस्पती एक अतिशय पवित्र वनस्पती आहे. आता ती कुठे लावायची हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, जे की वास्तुशास्त्रानुसार घराच्या किंवा ब्रह्मस्थानाच्या मध्यभागी ठेवावी. मान्यतेनुसार ब्रह्मा आणि विष्णू या फुलाच्या आतमध्ये राहतात असं सुद्धा म्हटलं जातं. हे प्लेसमेंट घरातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास आणि सकारात्मक ऊर्जा आमंत्रित करण्यास मदत करते असं सुद्धा म्हटलं जातं. ब्रह्मकमळ या वनस्पतीला अप्रत्यक्ष सतत सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते, त्यामुळे ते अतिशय खेळत्या हवेमध्ये किंवा अधूनमधून सूर्यकिरणे पडत असतील अशा जागेवरती ठेवावे. वनस्पतीची पाने ज्यामध्ये पाणी देखील साठवता येते. थेट सूर्यप्रकाशामुळे उन्हात ती लवकर जळते तेव्हा ते फिक्कट गुलाबी होतात. वनस्पतीचे स्थान हे वारंवार बदलणे सुद्धा टाळावे. एकदा निवेदित होण्याची चिन्हे दिसू लागली की ती त्याची जी जागा आहे ती आपण बदलू नये.
थोडक्यात काय तर या ब्रह्मकमळाच्या फुलाला उगवणं हे अतिशय शुभ मानलं जातं आणि ते महत्त्वाचं म्हणजे सोमवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी जर हे फुल उमललं तर ते अतिशय फलदायी किंवा शुभ मानलं जातं. ब्रह्मकमळ हे निसर्गाच्या सृष्टीतील एक अद्भुत रत्न आहे. याचा धार्मिक, वैज्ञानिक आणि औषधीचं महत्त्व हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. हे फूल फक्त एक साधे फूल नसून पवित्रतेचे, सौंदर्याचं आणि चमत्काराचं प्रतीक आहे हे सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे या फुलाचा पूजेमध्ये अतिशय महत्त्वाचा भाग मानला जातो. त्यामुळेच या फुलाला पौराणिक महत्त्व सुद्धा आहे की भगवान शिव यांनी ब्रह्मकमळाच्या मदतीने गणपतीला पुन्हा जीवनदान दिलं होतं. त्यामुळे हे फूल जीवनदायी मानले जाते. काही भक्त या फुलाला शिवलिंगावरती अर्पण करतात, ज्यामुळे त्यांच्या पूर्ण मनोकामना पूर्ण होतात. ब्रह्मकमळ फुलल्याचा प्रत्यक्ष अनुभव घेणे हे अतिशय शुभ मानले जाते. ते सौभाग्य आणि यशाचं प्रतीक आहे हे सुद्धा म्हटलं जातं. उत्तराखंडमधील ब्रह्मकमळ हे राज्य पुष्प आहे आणि भगवान विष्णू व देवी लक्ष्मी यांचे ते अतिशय प्रिय असे फूल म्हटलं जातं. त्यामुळे हे फूल फुलते वेळेस पाहणं सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं. ही वनस्पती लावते वेळेस अगदी पानापासून लावली जाते, ज्यामुळे मुळा आपोआप फुटत जातात. याची फुले एक वेळा जर उगवायला सुरुवात झाली तर ती असंख्य पद्धतीने लागली जातात, म्हणजेच 2, 4, 5, 7 अशा पद्धतीने या कळ्या या झाडावरती येऊ लागतात. तर अतिशय योग्य पद्धतीने जर आपण या फुलाची देखभाल केली किंवा या झाडाची जर देखभाल केली तर ते वर्षानुवर्ष जिवंत राहणारे किंवा खूप वर्ष चालणारी ही वनस्पती आहे आणि ती आपल्या घरामध्ये ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं. हे एक लक्ष्मीचं प्रतीक सुद्धा मानलं जातं. तर ही संपूर्ण ब्रह्मकमळाची माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.